पाहू शकता तिकोंडी राजा लाईनचा, तिकोंडीच ना? हा, मंगळवेढा तालुक्यातील तिकोंडी राजा लाईनचा इंगोले यांचा वळू आहे. सांगोला यात्रेमध्ये आपण व्हिडिओ अपलोड केला होता याचा आणि सकाळी हे याला धो धोत होते. पहिल्यांदा हे चालते इथं, त्यावेळेस पण याचा छोटा व्हिडिओ अपलोड केलेला आहे.
तिसरा गडहिंग्लज गडहिंग्लज चॅम्पियन.
गडहिंग्लजला चॅम्पियन झालाय साईदातीमध्ये. ज्यांना कोणाला ब्रीडिंगसाठी हवा असेल त्यांनी मालकांना कॉन्टॅक्ट करू शकता. मालक नाव सांगा की.
युवराज सुदाम इंगोले,
युवराज सुदाम इंगोले,
राहणार तळसंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
राहणार तळसंगी, हां, जिल्हा सोलापूर.
फोन नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन झिरो तीन चव्वेचाळीस आणि त्र्याण्णव त्र्याहत्तर हां
हम्म चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन झिरो तीन चव्वेचाळीस. दुसरा का दुसरा नंबर घ्या, त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी त्र्याऐंशी.
अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी त्र्याऐंशी.
चांगल्या ब्लड लाईनचा चांगला वळू आहे. ज्यांना कोणाला हवा असेल, ज्यांना कोणाला चांगली ब्रीडिंग करायची असेल त्यांनी मालकांशी आवर्जून कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता सुंदर माप आहे, सुंदर वळू आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ಗ್ರಾಮದ ಸಮಸ್ತ ಸದ್ಭಕ್ತರಿಗೆ ತಿಳಿಸುವುದೇನೆಂದರೆ, ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಶ್ರೀ ಪ್ರಭುದೇವರ ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಇನ್ನು ಕೆಲವೇ ನಿಮಿಷದಲ್ಲಿ.
धन्यवाद.